मित्रांनो, मी Bandya_patade माझ्या एकदा यूट्यूब चॅनल मी नवीन स्वागत करतोय. आज आपण जाऊया कासारच्या तांबवाडी म्हणजे माझ्या घरावर म्हाळा दीप्यांच्या थंय. तर आज तुमका दाखवतोय म्हाळाची खूप सारी तयारी चालू आहे. आता मी चाललोय दीप्याकडे. आता तुम्ही बघू शकता, आता पाऊस भरलेलो आहे. काहीतरी पाऊस आज करू शकता. पाऊस काय भरलेलो दिसता बघा, सगळं अंधार घुडूप केला ना. आज बहुतेक मासे उतरणार असं माका तर वाटता. हा बघा, पाऊस चांगलाच पडता. मी दीप्याकडे जाता आता जरा पावसावरती बघितलं तर ह्या बघा मला तो दिसता अंधार घुडूप. मित्रांनो, ही मावशी बसली आहे.
ते म्हणते डुकर मारला नाही पोरांनी माझ्या.
मी माका म्हणून काय आपलं मला बोलतात बोलू.
आणि हे आमचं मण्या आहे. तुम्ही बघू शकता, या मण्याचं नाव पिंकी आहे.
काय म्हणतो या माझ्या कधी आमका माहितीच नाही ना काय केला काय या गपचूप कारभार केला नाही.
हे बघा, इसको पिंकी कहते हैं. बंद कर.
हे पापड
खंय देत फेमस करू? पगार देऊक लावशी?
पीठ द्या ना कुचून.
काय?
दोन्ही मरतास पीठ द्या ना कुचून.
पगार देऊक लावशी?
दोन्ही मरतास काय म्हणजे
होय.
किती ते घे.
कशा दोन? आमच्या ते दीडच बांधला निकल.
की पत्रावळीच देऊ. आ? पत्रावळी देऊ ना काय?
मित्रांनो, आज पाटलाकडे सुद्धा म्हाळा, पण माका तिकडे जाऊक भेटणार नाही असं माका तर वाटता, कारण इकडं आधी व्हिडिओ करतो लय मोठं.
होय बाबा, वाडी दाखव.
मित्रांनो, आता तुमका दाखवतो इकडे बायका आता भात बसतात.
भोपळ्याचा दे सासूबाई.